हिंगोली लोकसभा मतदारसंघावर आता Congress नं दावा केलेला आहे. राजीव सातवांच्या पत्नी प्रज्ञा सातवांनी उमेदवारी मागितल्याची माहिती मिळते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये सेनेचे हेमंत पाटील या ठिकाणी विजयी झालेले होते आणि त्यानंतर आता याच मतदारसंघावरती Congress नं दावा ठोकलेला आहे. राजीव सातवांच्या पत्नी प्रज्ञा सातवांनी उमेदवारी मागितल्याची माहिती आता समोर येते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये याच मतदारसंघामधून सेनेचे हेमंत पाटील हे विजयी झालेले होते. मात्र आता हिंगोली लोकसभा मतदारसंघावर Congress नं दावा केलाय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, हिंगोली लोकसभा मतदारसंघावर Congress नं दावा केलाय, काय अधिकची माहिती आहे?
हिंगोली मतदारसंघावरती दोन हजार चौदा मध्ये दिवंगत खासदार राजीव सातव निवडून आले होते. त्यांच्याच पत्नी आहेत Pradnya Satav, त्यांनी या मतदारसंघ Congress श्रेष्ठींकडे मागितलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार चौदा मध्ये फक्त एकदाच Congress एकदा निवडून आलेला आहे. एकोणीसशे शहाण्णव पासून जर या मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर Shivsena पाच वेळा या मतदारसंघामध्ये निवडून आली आहे, दोन वेळेस राष्ट्रवादी आणि एकदा Congress. त्यामुळे शिवसेनेचा यावरती मोठा दावा आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र जर मतदारसंघाची सध्याची रचना पाहिली तर तीन जिल्ह्याला हा मतदारसंघ व्यापलेला आहे, हिंगोली, यवतमाळ आणि नांदेड. आणि या सर्वांचा विचार केला Congress चा सध्या एकच आमदार या ठिकाणी आहे, बाकी तीन भाजपचे आहे. शिवसेनेचा एक आमदार होता तो देखील शिंदे गटासोबत गेलेला आहे. तर अशी परिस्थिती एकूण या मतदारसंघाची आहे. मात्र आता या सगळ्या मतदारसंघावरती पुन्हा एकदा हिंगोलीच्या Pradnya Satav Congress च्या त्यांनी दावा केलेला आहे आणि शिंदे गटाकडे ही जागा सध्या आहे. इथे विद्यमान खासदार हे शिंदे गटाचे आहेत. शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाने देखील या याच्यावरती दावा केलेला आहे. मात्र या सगळ्या याच्यामध्ये आता हा मतदारसंघ नक्की कोणाकडे जाणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण ठाकरे गटानं भलेही त्यांचे खासदार दुसऱ्या म्हणजे शिंदे गटाकडे गेलेले असतील तरी त्या मतदारसंघावरती दावा केलेला आहे. त्यामुळं आता Congress ने दावा केल्यानंतर पुन्हा एकदा Shivsena आणि Congress या मतदारसंघामध्ये एकमेकांसमोर उभं ठाकणार आहेत. आणि सातत्यानं जर आपण पाहिलं तर हा मतदारसंघ शिवसेनेने मोठ्या फरकाने जिंकत आलेला आहे. फक्त Congress ने दोन हजार चौदा साली अवघ्या दीड हजार मताने शिवसेनेचे सुभाष वानखेडे यांचा पराभव केला होता. हेच सुभाष वानखेडे दोन हजार एकोणावीसला Congress कडनं लढले, मात्र त्यांचा दीड लाखापेक्षा अधिक मताने पराभव झाला होता आणि हेमंत पाटलांनी तो पराभव केला होता. आता तेच सुभाष वानखेडे पुन्हा एकदा निवडणुकीत उत्सुक आहेत, मात्र जोपर्यंत पक्षश्रेष्ठी सांगत नाही तोपर्यंत निर्णय घेणार नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे सुभाष वानखेडे नक्की उद्धव ठाकरे यांच्याकडनं लढणार की Congress कडनं लढणार, त्या मधल्या काळामध्ये पुन्हा एकदा Pradnya Satav यांनी दावा केलेला आहे. Pradnya Satav यांचं दिल्लीच्या श्रेष्ठीमध्ये मोठं वजन आहे आणि गांधी घराण्याशी त्या एकनिष्ठ म्हणून मानल्या जातात. म्हणूनच राजीव सातव गेल्यानंतर त्यांना विधान परिषदेवरती आमदारकी देखील देण्यात आली होती. त्यामुळे या सगळ्या याच्यामध्ये आता नक्की काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. विशेष बाब म्हणजे हिंगोली मतदारसंघामध्ये Congress नेते अशोक चव्हाण यांचं देखील मोठ्या प्रमाणात वजन आहे, ते नक्की या संदर्भात काय म्हणतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता हा मतदारसंघ नक्की Shivsena च्या उद्धव ठाकरे गटाला जातो की Congress कडे जातो आणि यामधून हिंगोलीचे सध्याचे विद्यमान खासदार जे आहेत हेमंत पाटील यांना कशा पद्धतीने टक्कर दिली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
शिवाजी, मात्र इथे आणखी एक महत्त्वाचा मुद्दा होता की दिवंगत राजीव सातव हे राहुल गांधींचे निकटवर्तीय मानले जायचे, त्यामुळे आता राहुल गांधी स्वतः या जागेसंदर्भात ठाकरेंबरोबर काही बोलण्याची शक्यता आहे का? Pradnya Satav यांना उमेदवारी देण्यासंदर्भात राहुल गांधी काही हस्तक्षेप करू शकतात का मविआमधील या जागा वाटपामध्ये?
जर या ठिकाणी Pradnya Satav या मेरिटमध्ये बसत असतील आणि त्या निवडून येण्याची शक्यता असेल तर निश्चितपणे राहुल गांधी यामध्ये हस्तक्षेप करू शकतात, कारण गांधी घराण्याची थेट ॲक्सिस असलेल्या Pradnya Satav आहे. राजीव सातव हे राहुल गांधी यांचे अत्यंत जवळचे मित्र होते आणि जेव्हा ते आजारी होते त्यावेळेस देखील थेट डॉक्टरांशी अर्धा ते पाऊण तास चर्चा राहुल गांधी यांनी केली होती आणि त्यामुळं त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता अधिक आहे. मात्र दुसरीकडे जर पाहिलं तर या मतदारसंघामध्ये निवडून येण्यासाठी स्वतःचा राजीव सातव दोन हजार एकोणावीसला उभे राहिले नव्हते त्या आणि दुसरीकडे जर पाहिलं तर Pradnya Satav यांनी कितपत या मतदारसंघामध्ये आमदारकी दिल्यानंतर काम केलं आणि त्या मेरिटमध्ये बसतायत का, त्या निवडून येऊ शकतात का आणि Shivsena चे उद्धव ठाकरे गटाचे नेते जे मतदार आहेत नाराज झाले त्यांच्यासोबत येतील का? Congress चा अवघा एक आमदार या ठिकाणी आहे आणि ते देखील अशोक चव्हाण यांच्या निकटवर्ती आहे, त्यामुळे अशोक चव्हाण यांच्याशी बोलून या संदर्भात निर्णय घेतला जाऊ शकतो. आणि विशेष बाब म्हणजे अशोक चव्हाण या सगळ्या मतदारसंघावरती विशेष लक्ष ठेवून असतात, कारण नांदेडपासून हा जवळचा आहे, एक आमदार देखील नांदेडमधून या Congress चा या ठिकाणी आलेले आहेत. त्या सगळ्याच्या यामुळेच भलेही राहुल गांधी यामध्ये लक्ष घातलं तरी स्वतः Pradnya Satav यांनी निवडून येण्यासाठी कशा पद्धतीने व्यूहरचना आखतात आणि त्याला नांदेडमधून अशोक चव्हाण यांची कशी मदत मिळते त्यावरतीच या जागेचं भवितव्य अवलंबून असणार आहे.
नक्कीच शिवाजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.